8 थराची सलामी देतोय.
थोडस मागे व्हा.
प्रेमनगर.
स्टेजवरच्यांना, स्टेजवरील मान्यवरांना मी विनंती करतो, थोडस मागे व्हा. आज कार्यक्रम आहे.
पहा, रणनीती काय असते, व्ह्यू काय असतो, बेस कसा तयार केला जातो.
केवळ आणि केवळ आपल्या परंपरांचा आणि आपल्या
प्रेक्षकांना विनंती करतो की त्यांना पकडण्यासाठी थोडस जवळ या, कुठेही गॅप ठेवू नका. हा 8 थराचा प्रयत्न असेल प्रेमनगर स्पोर्ट्स क्लबचा.
सर्व
पहिल्यांदा 8 थर महाराष्ट्र नवनिर्माण सेना चुनाभट्टी या स्टेज समोर लावत आहेत.
जेवढे वाहन आहेत त्यांना 2 मिनिटं थांबवावं. कार्यकर्त्यांना विनंती राहील, एकही वाहन आता इथून पास करू नका, जाऊ देऊ नका, थोडा वेळ थांबवा.
आणि मी चुनाभट्टीकर हे अभिमानानं सांगणारा मांडवा ग्रुप आपले थर रचणार आहेत मानवी मनोरथ. आणि आमच्या अष्टविनायक
चुनाभट्टीतला नावाजलेला गोविंदा पथक प्रेमनगर स्पोर्ट्स क्लब 8 थराची सलामी देतोय. अष्टविनायक, आपण सहकार्य करा, आपलाच गोविंद आहे, आपल्याच विभागात.
रामेश्वर मित्र मंडळ थोडस त्यांना सहकार्य करावं अशी करतो मी.
हॅलो रामेश्वर मित्रमंडळ, आपल्याला देखील विनंती राहील, आपण सहकार्य करा. 8 थराची सलामी देण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे.
आणि धर्मवीर प्रतिष्ठानसाठी आम्हाला नेहमीच मोठ्या बहिणीसारखे सन्मान देणाऱ्या आणि सहकार्य करणाऱ्या आमच्या सगळ्याच महिलांचे, आमच्या सगळ्या महिला पदाधिकाऱ्यांचे इथे सहर्ष सहर्ष स्वागत.
आता सगळ्यांनी शांतता राखायची आहे,
आणि मी व्यासपीठावर आमंत्रित करतो सरिता प्रदीप पाटील, त्याचप्रमाणे तनुजा पाटील आणि कृतिका पाटील यांचंही या सन्माननीय व्यासपीठावर सहर्ष सहर्ष स्वागत. मी चुनाभट्टीकराचा अभिमानाने सांगणारा मांडवा ग्रुप आपले हे थर लावत आहे.
गाड्यांना थांबवायचं आहे प्लीज.
शिवसेना पुरस्कृत धर्मवीर प्रतिष्ठान आयोजित ही सन्मानाची दहीहंडी तमाम चुनाभट्टीकरांचं, रसिक प्रेक्षकांचं सहर्ष सहर्ष स्वागत.
सर्व प्रेक्षकांना विनंती करतोय.
सायलेन्स, सायलेन्स, सायलेन्स प्लीज. आणि एक प्रेमनगर स्पोर्ट्स क्लबचे कडक 8 थर.
सुंदर.
आपण सुंदर असा मानवी अतिशय.
सावकाश, सावकाश, डीजे, डीजे, सावकाश, सावकाश.